नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 25, 26 आणि 27 July 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा देखील मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्राकडून येणारे दमट आणि उष्ण वारे महाराष्ट्र तसेच भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे भारताच्या पूर्व किनारपट्टीवर अर्थात कोरबा, धनबाद आणि महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा या परिसरामध्ये सद्यस्थितीला तीव्र कमी दाबाचे क्षेत्र 25 आणि 26 July 2025 या तारखेला तीव्र सक्रिय असणार आहे. तर या वादळाचा परिणाम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये अर्थात विदर्भ आणि मराठवाडा या भागामध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह काही भागात मध्यम, काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस असून अरबी समुद्राकडून येणारे दमट आणि उष्ण वारे कोकण किनारपट्टीला धडकत असून या भागातही अतिवृष्टीचा जोर असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह 25, 26 आणि 27 July 2025 या तारखेला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या भागाकडे जोर कमी राहील, हलका पाऊस राहील. आंध्र प्रदेशाच्या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा, नंदलाल मध्यम पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायपूर, कांतामल्लाई मध्यम स्वरूपात राहील. भुवनेश्वर, कोलकाता, राऊरकेला, कोरबा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रात सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज असून विदर्भाच्या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तर तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुढील 3 दिवसात पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा, बंडा, कानाकोंबी या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे, कानापूर, नेठूर, गोंजी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर रिओना, जागवी आसपासचा परिसर अतिवृष्टीचा जोर राहील. मडगाव, कुचकोडे आसपासचा परिसर या भागातही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. साईगाव, कस्टल रॉक, रामणघागरा अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. बंडोरा, तिक्सा, अलगोटे, वालपई, गवाली, कानाकोंबी, अल्डोना, बेडशी अतिवृष्टीचा जोर राहील. आणि किनारपट्टीकडे वास्को the Gama, Panaji, Mapusa, Parcem, अरसविंगळा, महापण, कुडल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चांदगड, अंबोली, सावंतवाडीलाही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. कडेगाव, पटेगाव, दिघळालाही अतिवृष्टीचा जोर राहील. महापण, कुडल, मालवण, वायगणी, कणकवलीलाही मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिमेकडे पावसाचा जोर वाढलेला असून पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा या भागातील अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये नेसारी, अजरा, कडेगाव, गारगोटी, कापसीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. अड्डाला, कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकोडी, मालदाटी मध्यम स्वरूपात राहील. कापसी, मुरगुड, इस्पुर्ली, कागललाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. निपाणी, जैनवाडी, चिकोडी, सल्लगा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर, परोळा, संगूळ, मलकापूर, कोकुर्लाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनी, कोडाली, आष्टा, ज्योतिबील, कोल्हापूर, इचलकरंजी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम स्वरूपात राहील. मंगसुळी, कोडाची, अथणी, रायबाग, हिडकल, देवणकाठी, चिकोडी तसेच सांकेश्वरा, गोकाक, अलकांगीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागामध्ये मंगसुळी, अथणी, अडाली, तेलसंग, जळकाटी, किरंगी, दागलपूर, बिलर्जत मध्यम स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंग, नागजकुचले जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. मायणी, पुसेवली, औंध, वडूज, रहिमतपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. निंदा, देवाडी, बराड, शिंगणापूर, लाटे, पलटण, बारामती, लोणात, खंडाळा, आद्राकी, मोल इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा, कोरेगावलाही जोरदार स्वरूपात राहील. आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे, उसडफोट, सागदेव आणि तसेच महाड, वर्धन, गोरेगावलाही अतिवृष्टीचा जोर आहे. किनारपट्टीकडे हेडवी, मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण, गुहागर, दहागाव, पचपणी, कलसित, मंदनगरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. महाड, वर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून व्याले, सोनापूर, लवासा, जीटी, सौंदगर, आंबे, कळवणलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. टाला, इंदापूरलाई जोरदार स्वरूपात राहील. रोहा, नागोठणे आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. साईगाव, कळवण, आंबे, शिरगाव, कळवण, आंबे, सौंदगड, नागोठाणा जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. पुणे जिल्ह्याकडे खेटवल्ले, सासवड, जेजुरी, मारगावलाई मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, दौंडलाई मध्यम स्वरूपात राहील. धायरी, लोणी काळभोर, पुणे, वाघोली, चाकण, शिंदे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. नार्वे, बोरी, मठ, शिरूर, भांबर्डे, पाबल, मलठण, कवठे, नारायणगाव, अलियाने, मजुन्नर, ओतूर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज हा पुणे जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटरो, बेगोन रोड, बारामती, सुंबे मध्यम स्वरूपात राहील. खोंडे, सेलसेस, परंडा, वांगी, केरण, कुरुरवाडी, बेमले, टेंभुर्णी मध्यम पावसाचा अंदाज राहील. बराट शिंगणापूर, अकलूज, माळशिरस आणि तसेच पिलबी, बालवानीलाई मध्यम स्वरूपात राहील. दिगाची, गेडी, आटपाडी, चिंके, सांगोळे मध्यम पावसाचा अंदाज राहील. पंढरपूर, करडी, मंगळवेढा, मारवाडे मध्यम स्वरूपात राहील. कुरुबिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुपलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, ओचनम, घोटाळा जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाई जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये करमाळा इकडे मध्यम हलका राहील. राशीन, कर्जत आणि मिरजगाव, जळगाव, बिटकीवाडी, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. जामखेड, काडाष्टी, अंमळनेर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, टाकीडोकेश्वर, आले आणि आळकोटी मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पाथर्डी, कोडेगाव, बनास, नेवासा मध्यम स्वरूपात राहील. गारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेरलाई मध्यम स्वरूपात राहील. दिवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकवानलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतंबा, कोपरगावलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, श्रोकोपोली, कामशेतलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, वाडा, मुरबाडलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, निंजाले, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर मध्यम स्वरूपात राहील. शिवाले, वैशाखरे, खोटाले, राजूर, आंबेवाडी, इगतपुरी, खोडाला, मुंडगाववाडीवारे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, सपाले, गोडमाल, वाडा, परळी, कुडन, मन्नूर, पालघर, बोईसर, वणेगाव, कसकरूड जोरदार पावसाचा अंदाज राहील. जोर मोकडे, त्र्यंबकले जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज अकोला, समशेरपूर, संगमनेर, नांदूर शिंगोटे, वावी जवळके मध्यम हलका राहील आणि पांढुर्ली, सिन्नर, तेरडे डोंगरे ते मध्यम हलका राहील. निमगाव, सिन्नर, मंजूर, लासलगाव, पाटोदा, निफाड, मासाकरे, नागपूर, नाशिक, ओझर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे.
मनमाड, नांदगावलाही मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोडांबे, चांदवडलाही मध्यम स्वरूपात राहील. ओझर, कळवण, देवळा, सौदाने मध्यम पावसाचा अंदाज आहे. मालगाव, नांद्राणे, शिरळी मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, अंजंग, निमशोडी, चिंचवे, नामपूर, औटी, सटाणा, ताराबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंजाले, कुसुंबे, चिंचवड, साक्री, बॅड इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. चोरवड, पिंपळनेर, आमली, कोकसाने, डोमकाई, टिटाणे, अंजाले, दिवी, दुसाने, नंदुरबार, शहादा, करपली जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे मालगाव, बुडकी, सांगवी, सुले, शिरपूर, गोडी, इसाले या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, जालोड जोरदार स्वरूपात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, आर्वी, बोकरूड जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, औवाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरी, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंमळनेर, धरणगाव, जळगाव, वडगाव, पचरा, पौर, जामनेरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, सायगवन, अंबला, कडनड, हतनूर, पिशोर, फुलंब्री जोरदार पावसाचा अंदाज राहील. तालवड, ममदापूर, बारम, वैजापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. एलगोपा, देवगाव, फुलंब्रीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचूर, पाचोडलाही जोरदार स्वरूपात राहील. लिंबे, जळगाव, बिडकीन, धाकेपाल, तिगावणी, पैठणला मध्यम स्वरूपात राहील. श्रीरामपूर तालुका बनास, नेवासा, घोडेगाव, महाकाळ, वांबोरी, राहुरी, देवळी, प्रवरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाकेपाल, पैठण, देगावणे, भक्तापूर, अमरापूर, हंसापूर, बगूर, पाथर्डी, जांभळी या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेख, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर आणि तसेच पानवाडी, काचूर पाचूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. गुलपांगरी, जालना, बदनापूर तसेच सनवसी, श्री छत्रपती संभाजीनगर जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, दाभडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात येईल. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, अंमळनेर आणि यलम, चौसाळा, जामखेड मध्यम स्वरूपात राहील. धारूर जिल्ह्याही मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबाजोगाई, घाटनांदुरा, राणीसोगाव, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. धाराशिवमध्ये कळंबमासा, तारकीटबूम, पातुरकडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबळी, धाराशिव, भाटंजी, किल्लांनी आणि वडोला, तांदवाडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. भाटंजी, किल्लानी, निलंगणा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिरांतपाल, किंतोट, औसा, बाडा, कोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. औरत शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, हिलखेडा, उदगीर, मोरकी, रावणकोला, देगलूर, रुदूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, कंधार, गंगाखेड, पालमलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरी, मांजलगावलाही जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे.
तर नांदेड वाघाला जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अर्धापूर, नांदेड वाघाला, मुखेड, भोकर, पेटंबरी, कोंडलवाडी, धर्माबादला जोरदार पावसाचा अंदाज राहील. भोकर, तामसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटला अतिवृष्टीचा जोर राहील. हिंगोली जिल्ह्यामध्ये औंध, हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागाव, माहूरला अतिवृष्टीचा जोर राहील. आणि तसेच वाशिम जिल्ह्याकडे जोर वाढला असून वाशिम, रिधाट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळुपी, कर्जनखेडा अतिवृष्टीचा जोर राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, सेनगाव तसेच भापूर, मेहकर, डोंगाव, बेबी, लोणारला जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुटनापूर, घाटबोरी, चिखली, केलवर, बुलढाणा जोरदार स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गवली, भोवड, दिघी, नांदुर्णा, बाबरगाव, अडलबुद्रुक, दसराखेडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अलिवाडी, हिरवाखेड, जळगाव जामोद, तेलरा, अंद्रुणा, पात्रुणा, अकोटला जबरदस्त स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, बारापूरला बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जबरदस्त राहील. आसेगाव, अंजनगाव सुजी, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, चिखलदरा इकडे जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच बडनेरा, अमरावती, मोझारीला जोरदार स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोर्शी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढरुणा या भागात अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसामध्ये राहील. तसेच भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये उमरी, सावरनेर, पारशिवनी, कामठी, घोटी, अकोला, मंगरुळी, असोली, कंधारी तसेच बार्शी, धर्मापुरी या भागातील अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसात राहील. काटोल, कोडाली, दुतीवाडा जोरदार स्वरूपात राहील. अरबी, वडोणा, लाटगडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि अमरावती जिल्ह्याकडे तसेच नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नागपूर जिल्ह्याकडे कोडाली, काटोल, दत्तीवाडा, डोरली, कमलेश्वर, नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी या भागातील अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसात राहील. भंडारा, वर्धी, लखनी, साकोली, संग्राणी, आडायल, गोथंगाव, कोलेगाव, बोंडगाव अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. आडायल, गोथंगाव, पावनी, भिवापूरला अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. तुमसा, तेरा, सांगझिरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा या भागातील अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसात राहील. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे दिघोरी, किमटे, मेदा, देसिंग, तुलमाल, अरमोरी, कुरखेडा, बलिटोला, मालवेरा हे अतिवृष्टीचा जोर राहील. वलनी, सिंदवाई, राजुळी, मोलसावली, गडचिरोली, चिरमुरा, नाटीचक, धोनारा या भागातील अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. चामोर्शी गोटला जोरदार स्वरूपात राहील. अष्टी, मलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा, कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोटलाई अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसात राहील. सोनापूर, शिरपूर, खेडगावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, कजवारी, चंद्रपूर, कुगस रोड, भद्रावती, मोरली, कोटवाडा, चौके, चिमूर, ब्रह्मपुरी या भागातील अतिवृष्टीचा जोर जबरदस्त पुढील 3 दिवसात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. पट्टणबोरी, पेंढारी, पांढरकवडा, धनोरा, गोमोत्री, घाटंजी, करंजलाई अतिवृष्टीचा जोर राहील. रुई, जवई, अर्नी, ज्ञानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. जामोडा, कलाम, यवतमाळ, लाटके, धारवा, नेर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकीपूर्णे, वडनेर, हिंगणघाटलाई जोरदार स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, तुळजापूर, जामणी, बुरीकोकटी, आर्वी, वडोणा, लाडगड या भागातील जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे.
तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.